सरकारला आम्ही बोलीसाठी पण आज तीन चांगला आमच्या संस्थेने आमची संस्था देशभक्त सामाजिक शैक्षणिक आरोग्य प्रतिष्ठान अंतर्गत तिरंगा प्रतिष्ठान आहे आणि त्या संस्थेचे आज तुम्ही पाहता आहात आमदार शिवेंद्राजी भोसले यांच्या मार्गदर्शनाने छत्रपती संभाजीराजे छत्रपती शाहू महाराज छत्रपती महाराणी येसुबाई छत्रपती महाराणी विरुबाई ह्या स्मारक झालेत आणि आपण जो आज मध्यंतरी दे निवडणुकीत एक विषय होता की शिक्षणाचा मुद्दा तर त्यात बाबांनी शिक्षणाचा मुद्दा उचलण्यासाठी आपल्याला सपोर्ट केलेला आहे की आपण छत्रपती शाहू महाराजांच्या ठिकाणी जसं अतुल भोसले साहेबांनी मेडिकल युनिव्हर्सिटी काढली तशी आपण आपला देश हा आपला राज्य आपला जिल्हा सातारा हा प्रधान आहे त्यामुळे आपण तिथे शेती म्हणजे हे ऍग्री युनिव्हर्सिटी काढत आहोत तर त्यामुळे हा सं आणि त्याबरोबर छत्रपती संभाजी महाराज स्मारकामध्ये कॉ डी फार्मसी डी फार्मसी कॉलेज आहे त्याचबरोबर सी बी एस ई स्कूल आहे अजून काही ठिकाणी आपले अजून एक हॉस्पिटल्स आहेत यांनी सी बी एस ई स्कूल्स आहेत ॲग्रिका आर्किटेक्चर्स कॉलेज आहे नर्सिंग कॉलेजेस ह्या मार्गातून इंजिनिअरिंग कॉलेज ह्या मार्गातून शिक्षणाचा हा मोठा मुद्दा आमदार साहेब आपले शिवेंद्रराजे भोसले हे सोडवण्यास सक्सेस झालेले आहेत त्यांनी आम्हाला त्या भरपूर अडचणी आल्या जेव्हा राष्ट्रवादी सरकार होतं तेव्हा अक्षरशः बाळासाहेब पाटलांनी हे सगळे मुद्दे करायचे नाही तरीही बाबाने आम्हाला की ह्याने खचायचं नाही असे खोट्या पद्धतीने राजकारण चालतं आपण पाठपुरावा करू त्यांनी अजितदादांच्या सपोर्टने पाठपुरावा करून फेटाळलेले विषय परत मंजूर करण्यास आम्हाला सहकार्य केलं त्याच्यामुळे आज हे सगळे दिवस आज जनतेसाठी होतात आणि बाबांचा कन्सेप्ट कायम राहिलेला आहे की जनतेचं हित यात बघावं त्याचप्रमाणे जिजाऊंच्या स्मारकासाठी गेली आज तीन वर्ष आम्ही जागा पाहत होतो पण योग्य अशी जागा मिळत नाही कारण आज त्या आपल्याच नाही सर्वांच्या राजमाता आहेत शिवाजी महाराजांच्या राजमाता आहेत त्यांचं स्मारक साजेस आणि प्रशस्त आणि सुंदर व्हावं हे आमचं टार्गेट शहराच्या ठिकाणी अशी जागा उपलब्ध आम्हाला झालेली नाही त्याच्यामुळे आम्ही आता शेवटी हा कन्सेप्ट मांडलेला आहे की जर दोन संग्रहालयाची आवश्यकता नाही आज सातारा शहरामध्ये दोन शिवाजी संग्रहालयाची आवश्यकता नाही तर राजवाड्यात झालं तर ते साजेसं होईल कारण शिवाजी महाराज एक प्रथम राजे आहेत मराठ्यांचे ते जर त्यांच्या राजवाड्यात गेले तर अगदी आमचा उदयन महाराजांच्या कन्सेप्टला पाठिंबा आहे तर ते साजेसं होईल आणि त्याला अजून पर्यटन खेचलं जाईल की त्यानिमित्ताने राजवाडा अजून आपला देश विदेशात पण जाऊ शकतो की प्रकारे शिवाजी महाराजांचं ठेवण होती काय स्टेटस होतं हे सगळ्या जनतेला कळेल आणि हे जागा हा जागे जर आऊसाहेबांचं स्मारक झाल्यास आणि तो आज आपले मंत्री आहेत शिवेंद्र राजे भोसले पीडब्ल्यू डीचे त्यांच्या अंतर्गतच ते कामकाज चालतं तर आहे ना इथे झाल्यास अजून जनतेला त्याचा फायदा होईल व जनतेचा एक हॉस्पिटलचा आज आहे ना लोकांना गरिबांना मेडिकलमध्ये एक आहे सवलत मिळत नाही ते पूर्ण पैशाने खरेदी करतात पण आम्ही असं न करता आम्ही सरसकात कोणीही हो? येऊ बाहेर लिहिलेलंच असेल की पाच टक्के सवलतीत औषध गोळ्या खरेदी करतात तर हा जो मुद्दा आहे तो पण गरीब लोकांसाठी किंवा सर्व लोकांसाठी महत्वाचा आहे आणि महिलांचं महिलांवर तर कायमच आज बाबा ती गरीबाची आहे तिचे घरात ते सासू सासरे असं बोलायला हरकत नाही आज बाबा सिजर करायचंय तर अक्षरशः खाजगी रुग्णालयातून काढून सिव्हिल मेन येतात त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये त्या महिलेची काय हालत होते हे पाहिलेले आहे मी बराच काळ का तर आमची ताकद नाही म्हणून तर आम्ही लाडक्या बहिणींना तिथे हक्काने पंचवीस टक्के सवलत ठेवणार असो अगर मुलाचा जन्म असो डिलिव्हरी असो त्यात त्यांना सवलत पंचवीस टक्के दिली जाणार आहे निश्चितच ह्याला आम्हाला देवा भाऊ आपले राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी आम्हाला सतत आज हा जो जी आर आहे दोन हजार सोळाचा हा करताना जेव्हा मी हा कन्सेप्ट त्यांच्या समोर मांडला की आपल्याला पुतळे न उभारता आपल्याला तिथे हॉस्पिटल शाळा कॉलेज त्यांना ते खूप आवडलं आणि त्यांनी तेव्हाच तो जी आर केलाय तर मी पण हा नक्की विश्वास बाळगते त्यांच्या पी एनशी माझं बोलणं झालं आहे त्यांना मी हे पत्र फॉरवर्ड केलेलं आहे ते मला बोलले तुम्ही पत्र द्या आणि तुम्ही साहेबांची वेळ देतो मी तुम्हाला आणि तुम्ही बोला तर मला नक्की विश्वास आहे आज देवाभाऊ साताऱ्यातील लाडक्या बहिणींना फक्त महिन्याचे काही आर्थिक मदत न करता आरोग्याचीही मदत करतील आणि हा आमच्या स्मारकाला निश्चित मान्यता देतील आ, त्या आपल्या आज एक महिला दिन आहे निमित्ताने मी आज प्रेस घेतलेली आहे आपले आज सातारा जिल्ह्यात कुठेच राजमाता जिजाऊ भाऊसाहेबांचं स्मारक नाही आहे तर आज जे शिवाजी संग्रहालय आहे ते तिथे त्या ठिकाणी आपला आज आमचं उदयन महाराजांच्या मताप्रमाणे जर दोन संग्रहालय करायचे असतील तर राजवाड्यात ते व्हावं आणि त्या संग्रहालयाचे सर्व साहित्य इथे आणून त्या ठिकाणी राजमात्यांचं स्मारक व्हावं दुसरी गोष्ट तिथे आम्ही ते, ते स्मारक जनहितार्थ आम्ही बांधणार आहोत त्या ठिकाणी होणार हॉस्पिटल व्हावं हो असं आम्ही त्यांनी त्या इमारतीचा इतिहास पण कोविडसाठी आहे हे सर्व जनतेला माहिती आहे कारण सरकारने ते दिलेलं होतं त्याबरोबर तिथे लाडक्या महिन्यांसाठी पंचवीस टक्के सवलत ठेवण्यात येणार आहे कारण काय माहिती आहे का आज ना सिझरिंग होतं आय व्ही एफ अशा सुविधा साकारत असून खूप कमी आहेत गरीब लोकांना एक सिझर करायचं तर ऐंशी हजार रुपये खर्च येतो तेवढं गरीबाला ते अफोर्ड करू शकत नाही गरीब, गरीब लोक त्यामध्ये जर त्यांना पंचवीस टक्के सवलत मिळाल्यास त्या लाडक्या बहिणींना आज देवाभाऊकडून एक नवीन भेट दिली जाईल ही मी विनंती करते त्याचप्रमाणे आऊसाहेबांचं स्मारक मध्यवर्ती ठिकाणी झाल्यास अजून साताऱ्याला चांगली ग्रेप मिळेल त्याचबरोबर त्या बिल्डिंगच्या वरती आम्ही राजमातांचा एक पुतळा बसवावा हे ही मागणी या निवेदनातून केलेली आहे मुख्यमंत्र्यांना आणि सदर स्मारक झाल्या जनहितार्थ होईल तिथे होणाऱ्या सर्व ॲक्टिव्हिटी जसं की मेडिकल असेल मेडिकलमध्ये पाच टक्के सर्व जनतेना सरसकट सूट देण्यात आलेली आहे त्यामुळे जनतेच्या हितार्थ तिथे निर्णय घेण्यात येतील एम आर आय असो किंवा रक्तपिढी असो रक्तपिढी तर आपण मोफत ठेवलेली आहे पण एम आर आयमध्ये दहा टक्के सवलत ठेवलेली आहे मा उपचारामध्ये महिलांसाठी पंचवीस टक्के सवलत ठेवलेली आहे व जनरल सर्व लोकांसाठी दहा टक्के सवलत ठेवलेली आहे एवढ्या सल सवलतीनिशी जर ते स्मारक झाल्यास आज जनतेचा हितार्थ हा निर्णय आहे आणि याबाबत आम्ही आमचे मार्गदर्शक आमदार शिवेंद्रराजे भोसले ह्यांच्याशी चव त्यांच्यातर्फे शासनाकडे हा विषय मांडणार आहोत आणि न निश्चितच बाबा महाराज अधिवेशनच जा असल्यामुळे माझं बोलणं झालेलं नाही पण निश्चितच ते आम्हाला सहकार्य करतील हे मी विश्वास बाळगतो